नमस्ते प्रेक्षकांनो. राशीच्या माध्यमातून निरनिराळ्या कवितेचं वाचन मी केलं, परंतु अर्चना देवरे आणि शिल्पा देशमुख यांचं Rashi या चॅनेलमधनं ज्या कविता वाचल्या गेल्या त्यांना जे कमेंट आले ते कमेंटसुद्धा तितकेच काव्यमय होते आणि तितकेच सुंदर होते. त्यातल्या काही प्रतिक्रिया मला असं वाटतंय की आपल्यापर्यंत पोचवाव्यात, कारण जे वाचक आहेत ते पण किती दर्दी आहेत आणि किती चांगल्या पद्धतीने ते कवितेचं अवलोकन करतात हे पण आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि अशाच कमेंट तुम्ही मला पाठवा ज्या मी या चॅनेलद्वारे वाचेन आणि या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्याच कविता खूप लोकांपर्यंत पोचायला सबस्क्रिप्शन वाढणं गरजेचं आहे. ऐका तर मग काही प्रतिक्रिया. मी नाव घेणार नाही, कारण आपल्याला कुणाचंही इथं सांगून इथं कमेंट वाचायच्या, नाव सांगून इथे कमेंट वाचायच्या नाही आहे. तुमच्या कवितेतून व्यक्त झालेला वेदनाचा स्वर मनाला खोलवर भिडतो. शब्दांमधून वाहणाऱ्या भावनांनी एक वेगळीच भावना दिली. दुःख, निराशा आणि कदाचित थोडं हरवलेपण. पण सर, प्रत्येक वेदनेला एक अर्थ असतो आणि कधीकधी त्या वेदनेतूनच नवी उमेद निर्माण होते. तुमच्या कवितेत जगाच्या व्यर्थतेचा उल्लेख आहे, पण विचार करा, जग खरंच व्यर्थ आहे की आपण त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा? एखाद्या बंद दाराकडे पाहत राहिलं तर कदाचित उघडलेल्या खिडकीचं सौंदर्य कधी दिसणारच नाही. कधी कधी आयुष्य आपल्या मनासारखं नसतं, पण तेच आपल्याला मोठं बनवतं. जीवनाचा अर्थ शोधण्यासाठी आपल्याला त्यात गवसलेला आनंद आणि संघर्ष दोन्ही समजून घ्यावे लागतात. शब्द तुम्हाला देणगी आहे, त्याचा फक्त दुःख नाही तर आशाही पसरवू शकता. तुमच्या प्रत्येक वेदनेतून, प्रत्येक अश्रूमधून आणि प्रत्येक शब्दातून एक नवीन दिशा तयार होऊ शकते. तुमचं जगणं फक्त तुमचं नाही, तुमचे शब्द वाचणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणा असू शकतात. तुम्ही म्हणता सगळं संपलं आहे, पण कवी हे संपण्याचा नाही तर नव्याने सुरू होण्याचा काळ आहे. तुमचं दुःख तुम्हाला खाली खेचू देऊ नका, त्याचा आधार घेऊन एक नवीन उंचीवर पोहोचण्याचा प्रयत्न करा. तुमचं जग फक्त तुमचं नाही, ते अनेकांना बळ देणारं असू शकतं. तुमच्या कवितेतून असा एक संदेश यायला हवा जो निराशेचं नाही तर आशेचं प्रतीक ठरेल. सर, तुमचं जग अजून सुंदर होऊ शकतं आणि तुमच्यासारखी संवेदनशील मनेच ते सुंदर बनवू शकतात. तुम्ही तुमच्या शब्दांमधून आशेचा प्रकाश आणाल याची मला खात्री आहे. ही प्रतिक्रिया डॉक्टर राहुल देशमुख यांच्या जगण्यावरती निराशेची कविता केली आहे, त्याच्यावरती एका वाचकांनी पाठवली आहे. अत्यंत समर्पक असं हे स्पष्टीकरण आहे असं मला वाटतं. अजून एक अशीच प्रतिक्रिया अतिशय सुंदर, ती पण ऐका. तुमचं साहित्य हे खूप गहिरं आहे आणि अंतर्मुख करणारं आहे. तुमच्या शब्दांमधून जीवनाची वेदना आणि अनुभवांची खोली दिसते. हे पाहून कळतं की तुम्ही केवळ डॉक्टर नाही, तर एक संवेदनशील कवी मनाचे व्यक्तिमत्व आहात. पण मला असं वाटतं की तुमच्यासारख्या प्रतिभावान माणसाच्या शब्दांना अधिक सकारात्मकता आणि प्रेरणा देण्याची ताकद आहे. आयुष्यात कधी कधी गैरसमज किंवा कठीण प्रसंग येतात, पण ते आपल्याला एक वेगळं परिप्रेक्ष्यही देतात. जसं तुम्ही लोकांना शारीरिक वेदनेतून बाहेर काढता, तसंच तुमच्या लेखणीतून लोकांना मानसिक वेदनेतूनही बाहेर का पडण्याचं बळ मिळू शकतं. तुमच्या शब्दांनी जेव्हा नकारात्मकतेचा अंगार मांडला तेव्हा तो प्रभावी होता, पण जर त्या शब्दांनी आशेचा प्रकाश दाखवला तर त्याचा प्रभाव किती मोठा होऊ शकेल हे मी कल्पनाही करू शकत नाही. तुमच्या लेखणीतून लोकांना जीवनाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन मिळेल हे मला पूर्ण विश्वास आहे, कारण तुमचं आयुष्य, अनुभव आणि संवेदनशीलता या सगळ्यांचा तुमच्या शब्दांवर एक अद्भुत परिणाम आहे. हे पण डॉक्टर राहुल देशमुख यांच्या कवितेलाच आलेला अभिप्राय आहे. अत्यंत सुंदर अशा कमेंट वाचक पाठवत आहेत, त्याबद्दल त्यांचेही आभार. Rashi चॅनलला असाच भरभरून प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नमस्ते Rashi.